नमस्कार मित्रांनो, तर आज आपण निघालोय जरंडेश्वर इथं. अजून 80 किलोमीटरचं अंतर आहे. बघू 2 मिनिटात पोहोचतोय आपण, फक्त 2 मिनिटात. दाखव की जरा चार्जिंग. 2 मिनिटात आलोय पण पुसेगावच्या तातवडीमध्ये आलोय आणि हे आपला जोडीदार आहे, आज आपल्याबरोबर हे असणार आहे.
अर्धा तास गेला.
तर बघू शकताय इथं घाटात आलो, थोडं पुढं थोडं पुढं थोडं पुढं करून आम्ही बराच सगळ्यात वर आलोय. आणि आता काय लोकेशन गावानं म्हणून मध्येच थांबलोय. आता याला फोटो बिटो काढायच्यात जरा, त्यासाठी थांबलोय. आता डायरेक्ट तुम्हाला लोकेशनला गेल्यावरच व्हिडिओ चालू करत. तुम्ही कधी जर जरंडेश्वरमध्ये चालला असाल जरंडेश्वरला, तर येताना पुसेगाववरून आला तर सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊन जावं, कारण की आता मी तिथंच आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे मंदिर, काय विषय आहे. काय माघारी आल्यावर काढून आधी बघ. चप्पल काढून
स्टिक लाव ना भाऊ.
स्टिक इथं लावतात ते बारके. मंदिरात आल्यानंतर ना मागच्या बाजूला आहे तर तुम्हाला वड दिसेल, त्याचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे मित्रांनो जेवढं मंदिराचं, कारण की ते अन्नदाता वटवृक्ष म्हणून ओळखलं जातं, जितकी म्हणतात त्याच्यातून पीठ निघत होतं असं काहीतरी आहे.
Make a U-turn, then turn right onto National Highway 548.
नमस्कार मित्रांनो, तर बघा कसं काय आपण गाडी चालवतोय. आता रणजित भाऊला मागं बसवलाय, आता आपण गाडी चालवतोय. आता ते एवढंच रणजित भाऊंना वाटतंय की यांनी धडकावं नाही कुठे.
पाऊस आला म्हणून दोघांनी सेल्फी घातली, पाऊसच आहे. एकामेकाच्या तोंडावर सेल्फी स्टिक मारते.
शेवटी आम्ही एंट्री गेटच्या जवळ पोचलोच आणि पोचताच गेट पाहताच असं वाटतं की जस्ट मंदिर समोरच आहे. पण अर्ध्यात आलोय, अजून अर्धच वर आहे.
आता आमची फाटलेली आहे
आणि पूर्ण फाटलेली आहे. तर विषय असा आहे की पावसात घाम आलाय. म्हणजे माझं कसं आहे, मी एक वजनामुळे येऊ शकते, पण ह्याचं तोंड बघा तुम्ही कस काय झालंय. तर मित्रांनो, रांगत रांगत का होईना वर आलोय आणि वर आल्यावर इतका कष्ट घेतलेलं भेटलेलं आहे मित्रांनो. देवाळ दाखवतो तुम्हाला, पण त्याच्या आधीही बघा. हे दिसतंय तुम्हाला, पूर्ण ढगात आलोय मित्रांनो. आता कुठं आलोय? ढगात. तर तुम्ही बी जरा जरंडेश्वरला या, जर दम असेल तर यावं लागतं काय. गेलं ढग आहे.
ढग चाललं. माणसांनाच बघून गेलं निघून नादात.
तर जरा जेवाय बसलेले बी पंगत पाहून मारतेल म्हणजे काय, VLOG मध्ये येणार ते.
तुम्हाला ह्या पर्वताविषयी थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो. तर ह्या पर्वताचा विषय असा आहे की जेव्हा राम रावण युद्ध चाललं होतं श्रीलंकेमध्ये आणि हनुमानजी पर्वतच घेऊन येतात डायरेक्ट. ही स्टोरी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तर त्या स्टोरीतला जो डोंगर आहे द्रोणागिरी, तोच डोंगराचा हा एक तुकडा आहे. आता काही जणांना विश्वास बसत नसेल तर विश्वास बसण्यासाठी तुम्ही इथं येऊ शकता आणि आसपासचे जे डोंगर पर्वत आहेत ते बघू शकता. त्यांच्यावरती फक्त गवत आहे आणि हा एकच असा डोंगर आहे ज्याच्यावर अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. तर मित्रांनो, ह्या वनस्पतींनी सर्दी, ताप, खोकला असले साधेसुधे रोग तर नीट होतातच, पण मुळव्याधापासून ते साखर, शुगर, कॅन्सरपर्यंत सगळे रोग ठीक करण्याची ताकद आहे. तर फक्त इथं व्यक्ती जो आहे तो ज्ञानी पाहिजे. आयुर्वेदाचा तज्ज्ञ असेल तर त्याला या ठिकाणी सगळ्या वनस्पती मिळू शकतात, असे इथले लोक म्हणतात, मी नाही. तर चला मंदिराकडे डायरेक्ट.
बरोबर आहे, आम्ही काय म्हणत नाही, एक नंबर आहे उलट. तुम्ही 50 40ला म्हणलं तरी परवडते.
अरे इकडे तर किलो दोन लाईनी करायच्यात.
वर हात कर वर.
आहे.
तर दर्शन ओके मध्ये झालेलं आहे, पण वीस आहे, पाऊस लय आलाय आणि पाटकीने उतरवला, त्याच्यामुळं तिकडे एक झेंडा जर तुम्हाला दिसत असेल तिकडे चाललेलं, पण माघारी फारच नाही. चार्जिंग 3% फक्त.
आणि त्या ठिकाणी माझी चार्जिंग संपली आणि चार्जिंग संपल्यामुळे मला अजून खाली जाताना देखील थोडंसं शूट करायचं होतं, पण जाऊ द्या, एवढं होतं तेवढं मस्त होतं. तर मित्रांनो, तुम्हीही जरंडेश्वरला नक्की भेट द्या, कारण मस्त आहे. एवढी जी गर्दी दिसते तुम्हाला ती फक्त आणि फक्त श्रावण महिन्यातच असते, बाकीच्या एरियावारी असं काय नसतं. एकदम मस्त ट्रेक जर तुम्ही ट्रेकिंगचे शौकीन असतात तर मस्त आहे बिगिनरसाठी, पण जरा हार्ड पण तितकाच आहे. असं नाही की तुम्ही नवीन आहे आणि जाऊ शकताय, लोकं जातात बऱ्यापैकी, पण जर सवय तुम्हाला नसेल तर मस्त फाटणार आहे मित्रांनो. तर इथपर्यंत जर आलाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मी म्युझिक देत नाही, जरा रॉ ठेवतो, कारण की तुम्हाला तिथला ऑरा कळला पाहिजे कसा होता काय, एकदम मस्त. आणि जर म्युझिक आवडत असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.